Pav bhaji is ready.
तिखट लागते जाम. तिखट आहे का नाही?
Bye bye. Hi everyone and welcome back to the channel. So आज मी घरी आलेली आहे आणि इकडे मस्त मस्त थंडी पण पडलेली आहे. सो आम्ही आज डिसाईड केले की Pav Bhaji करूयात. नेहमी दीदीच बनवत असते आणि ती आता नाही आहे, म्हणून मी, मम्मी, दादा आणि आम्ही तिघांनी मिळून Pav Bhaji बनवली आहे. सो इकडे आम्ही नवीन कढईमध्ये तेल टाकलं, त्याच्यामध्ये चांगला बारीक चिरलेला कांदा घातला. कांदा चांगला असं मऊसर झाल्यानंतर त्याच्यामध्ये आम्ही टॅमॅटो घातले, कारण की टॅमॅटोनंतर कांदा शिजायचं थोडं कमी होतं, त्याच्यामुळे आम्ही कांदा प्रॉपर शिजल्यानंतर टॅमॅटो घातला आणि मेनवाईल मी भाज्या स्मॅश केल्या. कांदा टॅमॅटो शिजल्यानंतर त्यामध्ये आपला नॉर्मल मसाला, हळद, गरम मसाला घातला आणि त्यानंतर Pav Bhaji masala is game changer आणि Pav Bhaji मसालासुद्धा 2-3 चमचे टाकला आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आम्ही उकडलेल्या स्मॅश भाज्या टाकल्या आणि मस्तपैकी मिक्स केलं. तुम्ही इथे बघू शकता, प्रॉपर मिक्स करा आणि त्यामध्ये पाणीसुद्धा घाला, जेणेकरून ती भाजी चांगली पद्धतीने शिजायला हवी. आणि 5 मिनटं उकळी यायला मी ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये मीठसुद्धा घातलं चवीपुरतं.
5 उकळी नाही, 5 मिनिटं.
अच्छा, 5 मिनटं. Okay okay.
टाक टाक अजून.
मी अगोदर टाकलं होतं मीठ. बरोबर.
मीठ.
कर आता बंद. मस्तपैकी मी तूप घातलं. Yes.
हो, इथंच होतं. हो का? हो, उद्या. हो, आता चालत जेवतो, Pav Bhaji खातो, निघतो. विकीची रिक्षा.
त्यांना तू काय करतेस? गावात येतोय.
Pav bhaji is almost ready. मी इकडे मस्त गरमागरम पाव रेडी करते. सो माझी Pav Bhaji is ready. So मी 2 पाव घेतलेत, कांदा आणि ही Pav Bhaji. आम्ही ॲक्च्युली तूप टाकलं, बटर आमच्याकडे अवेलेबल नव्हता. तुपाने हेल्दी थोडं राहतं माणूस, असं मम्मी बोलते. <laughs> हा ना mummy? So now let's taste this.
मस्त.
इकडे मिरची हो बाई, सोयाबीन. मला पण हे सोयाबीन.
मला आवडतं सोयाबीन. मम्मी, आणि Pav Bhaji आहे.
मला पहिल्यांदा. बघू कशी झाली टेस्ट.
टेस्टी यार. मी बनवले मम्मी. मी म्हणजे समजून जा आता भावना.
तिखट लागते जाम. तिखट आहे का नाही?
Bye bye.
Mummy सांग कशी झाले.
अप्रतिम.